नमस्कार लाडक्या बहिणींनो, पिठाची गिरणी ही योजना महाराष्ट्रभर खूप चालू आहे. आता जर पाहायला गेलं तर पिठाची गिरणी चक्की ही प्रत्येक परिवारासाठी खूप गरजेची ठरलेली आहे. आणि पाहायला गेलं तर प्रत्येक महिलाची इच्छा असते की ती स्वतःची त्यांचा काहीतरी बिझनेस हवा, त्यांची स्वतःची पिठाची गिरणी हवी, जेणेकरून त्या स्वतः आत्मनिर्भर बनते, स्वतःचे खर्चे स्वतःच काढते. त्यामुळेच तर शासनाने ही योजना राबवलेली आहे. त्यामुळे सरकारने महिलांना 100% मोफत असलेली पिठाची गिरणी योजना सुरू केलेली आहे आणि जास्तीत जास्त लाभ या योजनेचा महिलांनी घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा फायदा होईल. आणि मोफत पिठाची गिरणीचा लाभ बऱ्याच महिलांना भेटला पण आहे. चला तर आपण पाहू आता की या योजनेचा लाभ तुम्ही कसा घ्याल. आणि पाहायला गेलं तर या योजनेसाठी खूप कमी कागदपत्र लागतील, जे तुम्हाला तुमच्या घरात पण भेटून जाते. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फार जास्त काही फिरायची गरज नाही. फक्त योग्य ते कागदपत्र तुम्हाला जमा करणे, व्यवस्थित सबमिट करणे. या योजनेसाठी जास्त काही करण्याची गरजही पडणार नाही. आता या योजनेसाठी तुम्हाला फॉर्म कुठे भरावा लागेल, त्यासाठी काय कागदपत्र लागतील, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पाहायला गेलं तर सर्व महिलांना ही पिठाची गिरणी योजनेचा लाभ भेटणारच आहे आणि या योजनेचा व्यवस्थित फायदा घेऊन बऱ्याच महिला आता चांगल्या प्रकारे घरी उत्पन्न करीत आहेत. शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महिलांना आणि मुलींना घेता येणार आहे. राज्यातील महिलांना आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रे कोणते आहेत ते आता आपण पाहू. सगळ्यात पहिले पाहायला गेलं तर तुम्हाला तुमचे अपडेट झालेले आधार कार्ड, म्हणजे तुमचे ते आधार कार्ड अपडेट पाहिजे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आणि महत्त्वाचं म्हणजे 20 लाखाच्या आत तुमचे वार्षिक उत्पन्न पाहिजे. त्याबरोबरच तुमचा जातीचा दाखला, यापूर्वी कुटुंबात कोणीही लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र दाखला, mobile number, passport size photo आणि तुमचा रहिवासी दाखला, अशा प्रकारे तुम्हाला असे कागदपत्र लागतील. आता पाहू यासाठी पात्र महिला कोण आहेत. आताच आपण पाहिलं की त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 1.20 लाखापेक्षा कमी पाहिजे. या योजनेसाठी ग्रामीण किंवा शहरी दोन्ही प्रकारच्या महिला या योजनेसाठी पात्र राहतील आणि ही योजना महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी आहे.
आणि या योजनेसाठी लाभ घेणाऱ्या महिलांचे वय आणि मुलींचे वय 18 पेक्षा जास्त आणि 60 पेक्षा कमी असले पाहिजे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरता. आता आपण पाहू याविषयी थोडेसे नियम व अटी. नंबर 1 अट अशी आहे की अर्जदार महिलांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ मागील 3 वर्षात कोणी घेतलेला नसावा आणि या योजनेसाठी निवड करण्याचा अधिकार समाज कल्याण समितीकडे असणार आहे, कारण तेच या त्यांच्या नियम व अटी सांगू शकतील आणि तुम्हाला पात्र करतील. आता आपण पाहू की या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहे, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालय किंवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी जाऊन महिला व समाज कल्याण विभागात अर्ज करावा लागेल. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात, तसेच मोफत पिठाची गिरणी ही या योजनेच्या अंतर्गत आहे. त्यामुळे तुम्हाला इथे जाऊनच तो फॉर्म भरायचा आहे. त्या फॉर्मसोबत तुम्हाला तुमचे व्यवस्थित कागदपत्र जमा करणे आणि त्या फॉर्मवर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकणं आहे. काही थोड्या कालावधीत तुमचे ते अर्ज तपासले जातील, त्यानुसार तुम्हाला फोन येईल आणि त्यानुसार तुमची मोफत पिठाची गिरणी या योजनेमध्ये निवड होऊन जाईल. अशा प्रकारे या योजनेचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन अशा योजनेसाठी तुम्हाला मी माहिती देतच राहील, तर यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओ.